कोण कोण सांगा, कोण सांगा?
सर, मी आकाश वाघमारे. ऑफिसर इथे. वर्माजी ICTC आणि SLLच्या दोन फ्लेबॉटॉमिस्ट असतात आपल्याजवळ.
शॅम्पल घेतल्यानंतर तुम्ही ते त्याला हे लावता, इथं डस्टबिन नाही ठेवायला पाहिजे? हे सगळ्यात पूर्ण दवाखान्यात पडेल, काही वाटत नाही तुम्हाला? कोणाचं ब्लड कसं, कोणाचं ब्लड कसं, पाहून घ्या ना, सगळ्या दवाखान्यात पडेल आहे की नाही तिथं? असंच चालत असते काय? सगळे ब्लडचे पोळे सगळे वार्डात पडेल आहे, पूर्ण दवाखान्यात. डस्टबिन नाही तिथं टाकायची, सांगायचं काम नाही, काही नाही.
सर्व इन्स्ट्रक्शन दिलेले आहे त्यांना की त्यांना म्हणलं की ते परत बोलवा त्यांना की बंद झाले की नाही, नंतर नंतर इथे टाकायला सांगितलं आहे.
डॉक्टर साहेब, आपल्या यातलाच एका लॅबॉरेटरीमधला माणूस तिथं पाहिजे. उद्या कोणाचं ब्लड कसं फिरू आलं, काही झालं, काही झालं, हा? ते बोळे आहेत, ते बोळे तिथं व्यवस्थित टाकायला लावणं, कोणाचं ब्लड कसं आहे, कोणाचं कोणा कसं आहे.
ते लक्ष देतो मी आता. त्यांना सर्व इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे पण.
काय, एक मिनिट.
सर, प्रॉब्लेम असा आहे, आम्ही पहिले सरांनी जेव्हा आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलं होतं तसं करत होतो, पण आता पेशंटचं एवढं रश आहे, प्रॉब्लेम असा आहे की आपण पेशंटला जसं कमीत कमी 2 ते 3 मिनिट तरी बसावं लागते आणि पेशंट इतके असते, आता गर्दी काय आपको मालूम है, सबको मालूम है.
पेशंटची
गर्दी असते, पेशंटची गर्दी असते, तर म्हणून आम्ही पेशंटला इन्स्ट्रक्शन देतो, पण कधी कधी होते तसं.
डस्टबिन तरी दाखवा ना तुमचे.
डस्टबिन लगाई है.
कहाँ है?
कुठे डस्टबिन मग?
हमने बैनर यहाँ पे बोर्ड भी लगा के रखा है.
हाँ, डस्टबिन कहाँ है?
आणि मला शिकू राहिला तू, हे पाहिलं नाही हे सगळं, गर्दी कशी असते आणि काय असते तर.
कैसे हो रहा है उधर?
कोण आहे सोनोग्राफीसाठी?
दोन जण आहेत सर.
दोन जण असून एक
एक प्रीती शिंगरे आहे डॉक्टर आणि डॉक्टर एक निलेट.
सोनोग्राफीसाठी?
सोनोग्राफी त्यांचा दिवस वाटून दिलेले आहे आपण.
मग?
त्या हिशोबाने म्हणून तर.
आज कोणाचा दिवस आहे?
आज त्यांचा आहे निलेट.
लावा तरी फोन काय?
प्रीती शिंगरेच आहे ना.
बोला लगा है ना, 1 बजे लगा कोकोनट लगा इनको.
1 वाजतापासून हे डिलिव्हरीच्या बाया बसलेल्या आहेत. ते SLRचे काय ब्लडवाले?
हा, ते नाही, ते HLL वाले आहे काही आणि काही आपल्या रेग्युलर, म्हणजे आकाश वाघ ते आपल्या रेग्युलर मधले आहे आणि
हे बघा सर.
वो ये बोल रहा था, ये की बोलेंगे वो.
सर, मी वापस पाठवू शकले असते त्यांना, पण मी पाठवले नाही त्यांना वापस. त्यांना म्हटलं थांबा, मी करून देते.
ठीक आहे, उपयोगी हे.
जास्त झालेले आहे, पण तरी.
पण ते कम्युनिकेशन तर ठेवायला पाहिजे ना त्यांना एवढं दुरून त्रास
त्यांना फोन केला.
CCTV footage दिसत असेल ना, किती वाजता गेले ते बाहेर?
त्यांचं काय झालं, PSC आणि आशा वर्करमध्ये, I don't know, पण मी त्यांना म्हटलं, अरे तुम्ही एवढे कसे काय पाठवले? तर ते बोलले की मॅडम जाऊ द्या, आता घेऊन घ्या, त्यांना वापस नका पाठवू. म्हटलं ठीक आहे.
ठीक आहे, लांबून आले आहे.
तुमको आशा ने भेजा क्या?
कुटंगा किती दूर आहे तुम्हाला माहिती आहे ना?
म्हणूनच मी बसवलं सर, म्हणूनच मी करून देते.
आशा कुठे आहे तुमच्या?
आम्ही आला म्हणून तुम्ही आला ना.
नाही नाही सर, त्यांना सांगून गेले.
आशा वर्कर कुठे आहे तुमच्या?
सर, मी माझ्या कॅपॅसिटी.